नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जय पुढील काही काळामध्ये पैसे जमा होणार आहे. 19वा आणि 20व्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आहे. सर्वांनी व्हिडिओ मिस करू नका, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्वांनी व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, सर्वांनी पटपट हा व्हिडिओ लाईक करून घ्या. सध्या जर बघितलं तर जे आयुक्त महिला व बालविकास पुणे यांनी या ठिकाणी एक विधान केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी eKYC आणि eKYCतील त्रुटी सुधारण्यासाठी 31 मार्च 2026पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अनेक लाभार्थ्यांनी चुकीचे पर्याय निवडल्यामुळे पात्र महिलांचे पैसे अडकलेले होते. त्यांना मुदतीत चूक दुरुस्त करावी आणि ही चूक दुरुस्त झाल्यानंतर आम्ही जे पैसे बँक खात्यावर त्यांच्या ट्रान्सफर करू. मात्र सध्या एक गोष्ट या ठिकाणी आहे की सध्या थोडी प्रोसेसिंगचं काम चालू आहे, डेटा तपासणीचं काम चालू आहे. त्यामुळे जर बघितलं तर हे पैसे लवकरात लवकर बँक खात्यावर जमा होतील, मात्र यामध्ये थोडा विलंब लागण्याची शक्यता आहे, मात्र पैसे मिळणारच आहे.